नमस्कार. Adhunik Kesariचे वाचक आणि सर्व दर्शकांना मला आज सांगताना अतिशय आनंद होतोय की आपण आज आलोय चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याचं एक विद्यापीठ, जे आदिवासी भागातलं विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं, नक्षल प्रभावित भागातलं विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं. अशा विद्यापीठाचे कुलगुरू, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे सर आज आपल्यासोबत आहेत आणि Adhunik Kesariच्या वाचकांच्या समोर आपण त्यांना आज वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून हे विद्यापीठ कशा पद्धतीने काम करते आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. मी सर नमस्कार.
नमस्कार.
Adhunik Kesariच्या या संपूर्ण मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो. सर, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली एक महाराष्ट्रात आदिवासी पट्ट्यातलं विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं, नक्षल प्रभावित विद्यापीठ एरियातलं हे विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं. या अनुषंगाने हे विद्यापीठ नेमकं कशा पद्धतीने काम करते आहे?
कसं आहे की सर्वप्रथम मी सर्व दर्शकांचं गोंडवाना विद्यापीठाच्या ह्या कार्यालयामध्ये स्वागत करतो आणि आपणा सगळ्यांना मी सांगू इच्छितो की दोन हजार बारा साली सुरू झालेलं विद्यापीठ, या विद्यापीठाने आता बारावं वर्ष सरून तेराव्या वर्षात पदार्पण केलं. आत्ताच आपण जसं म्हटलं तसं गोंडवाना विद्यापीठ हे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये वसलेलं आहे आणि चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा जो भूभाग आहे तो अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के हा जंगलांनी व्याप्त असा भूभाग आहे. तसेच या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर गोंड, माडिया, कोरकू, कोलाम हे आदिवासी लोकसुद्धा राहतात. त्यांची लोकवस्ती जवळजवळ एकोणचाळीस टक्के इतक्या संख्येने ह्या जिल्ह्यामध्ये आहे. तिसरं ह्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या प्रमाणात जंगल असल्यामुळे जंगलावर आधारित गौण वनोपज याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर इथले आदिवासी करत राहतात. त्यावेळी त्यामुळे ह्या सगळ्या वैशिष्ट्यांनी नटलेला आणि विपुल निसर्गसंपत्ती असलेला या जिल्ह्यामध्ये दोन जिल्ह्यांमध्ये मिळून जवळजवळ दहा नद्या आहेत आणि त्यापैकी वर्धा आणि वैनगंगा ह्या मोठ्या नद्या नद्या त्या पुढे जाऊन वर्धा आणि वैनगंगा एकत्र होऊन प्राणहिता होते आणि ही प्राणहिता पुढे जाऊन गोदावरीला मिळते. तेव्हा पाण्याचा विपुल साठा, बारमाही वाहणाऱ्या नद्या, भामरागडसारख्या भागामध्ये गेलं तर तीन नद्यांचा संगम, पर्लकोटा, पामुल गौतम आणि इंद्रावती, डोंगरांनी वेढलेलं, जंगलांनी वेढलेलं, इतकं विपुल निसर्ग सौंदर्य लाभलेले हे दोनही जिल्हे आणि ह्याच्या जोडीला अतिशय साधा भोळा असा आदिवासी समाज ह्या जिल्ह्यामध्ये राहतो आणि ह्या जिल्ह्यांमध्ये हे विद्यापीठ आहे. त्यामुळे विद्यापीठाचं स्वाभाविकपणे ज्याला आपण फोकस म्हणतो, व्हिजन म्हणतो, की जंगल, आदिवासी लोक, पाणी, जमीन ह्याच्या संदर्भात ह्या विद्यापीठाचा फोकस आणि व्हिजन ही ठरलेली आहे.
सर, जसं आपण म्हटलं की नैसर्गिक खनिज संपत्ती, विपुल वनसंपदा आणि पाणी हे सगळं आहे आणि आदिवासींच्या याच्यावर फोकस आहे. या दृष्टिकोनातून या विषयाला फोकस करून संशोधनात्मक असं काही युजीसीच्या नॉर्म्समध्ये संशोधनाला फार महत्त्व आहे. या अनुषंगाने युजीसीच्या नॉर्म्सच्या अनुषंगाने, संशोधनाच्या अनुषंगाने इथे काही प्रकल्प राबविले जातात का?
संशोधनाची जर आपण देशभरातली परिपाटी बघितली तर सगळ्या देशभरातल्या संशोधकांचा, मी सगळ्या नाही म्हणत पण जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के संशोधकांचा कल हा अकॅडमिक संशोधन करण्याकडे असतो. आपण बघतो की इतके सारे पी एच डी आणि सगळ्या गोष्टी या देशामध्ये होतात, परंतु सामान्य माणसांच्या गरजा, सामान्य समाजाच्या समस्या हा फार क्वचित या संशोधनातून सोडवल्या जातात. परंतु गोंडवाना विद्यापीठामध्ये ज्या प्रकारचं संशोधन चालतं हे संशोधन कदाचित रॉकेट सायन्स नसेल, पण ह्या संशोधनाने इथल्या सामान्य माणसा गरजा भागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं उदाहरण म्हणून मी एक सांगतो की म्हणजे आत्ता आज आजच्या तारखेला विद्यापीठामध्ये पंचवीस गोंडी आणि माडी या भाषेचे तज्ज्ञ बसलेले आहेत आणि त्यांनी या तीन दिवसामध्ये जवळजवळ दहा हजार गोंड माडी या भाषेतले शब्द आणि त्यांना छत्तीसगडी भाषा, हिंदी भाषा, मराठी भाषा आणि तेलुगू भाषा या चार भाषांमधले समांतर शब्द हे शोधण्याचं काम त्यांचं सुरू आहे. दहा हजार शब्द त्यांचे शोधून झाले आहे आणि म्हैसूरच्या सेंटर फॉर इंडियन लँग्वेजेस याच्या माध्यमातून त्यांनी टार्गेट दिलं आहे की वीस हजार किमान शब्द शोधा आणि हा शब्दकोश आपण प्रसिद्ध करू. तर हा शब्दकोश पहिल्यांदा प्रसिद्ध करण्याचं एक मोठं काम गोंडवाना विद्यापीठाने हाती घेतलं आहे. त्यानंतर विद्यापीठाचे जे अध्यासन आहेत त्या अध्यासनामध्ये उदाहरणार्थ आपण जर गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यात जर फिरलो तर आपल्याला माहिती आहे की इथे अड्याळ टेकडी नावाचं संत तुकाराम तुकडोजी महाराजांचे जे पट्टशिष्य होते तुकाराम बाबा गीताचार्य, त्यांचं स्थान ते होतं आणि तिथून खऱ्या अर्थानं ग्रामगीतेचा प्रचार आणि प्रसार सुरू झाला.
शिष्य तुकाराम
तर इथल्या गावखेड्यांमध्ये सुद्धा ग्रामगीतेचं फार मोठं महत्त्व आहे, फार त्याला सगळे लोक पूज्य मानत असतात. त्यामुळे गोंडवाना विद्यापीठाने संत तुकडोजी महाराज अध्यासन केंद्राच्या मार्फत ह्या ग्रामगीतेचा प्रसार घरोघरी करण्याचं आणि या ग्रामगीतेचे प्र प्रसाराचे कोर्सेस हे आपल्या करिक्युलममध्ये आणण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे सामान्य माणसाशी जोडण्याचं विद्यापीठाचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. तिसरं, विद्यापीठाने इथल्या आदिवासी समाजाच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर सरकारने जे समाधान शोधलेलं आहे ते म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सालचा पेसा कायदा, त्यानंतर एकोणीसशे दोन हजार नऊ सालचा फॉरेस्ट राईट ॲक्ट आणि बायोडायव्हर्सिटी ॲक्ट, या तीन कायद्यांच्या माध्यमातून इथल्या आदिवासींचं संपूर्ण जीवन बदलू शकतं असा विचार केंद्र शासनाने केला आणि हे कायदे पारित केले. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की आम्ही दोन हजार एकवीस बावीसमध्ये अनेक ग्रामसभांचा दौरा केला. आमच्या असं लक्षात आलं की त्यांना हे माहितीच नाही की हे काय कायदे आहेत. मग एकदा कलेक्टर साहेबांशी सतत सहज बोलता बोलता, श्री संजय मीना इथले कलेक्टर आहेत, अतिशय दूरदृष्टीचे आणि ज्याला आपण सहकार्य करणारे असे अपवादात्मक असणारे प्रशासकीय अधिकारी ते आहेत, त्यांच्याशी चर्चा करताना ते म्हणाले की आपण एकल हा प्रकल्प सुरू करू. एकल प्रकल्पामध्ये आम्ही ग्रामसभातल्या लोकांना पेसा ॲक्ट असेल, फॉरेस्ट राईट ॲक्ट असेल, बायोडायव्हर्सिटी ॲक्ट असेल आणि गौण वनोपज गोळा करणे, साठवण करणे आणि त्याचे विपणन करणे म्हणजे मार्केटिंग करणे ह्याचे प्रशिक्षण देत असतो. तर हा प्रकल्प विद्यापीठाने सुरू केला आणि मला सांगायला आनंद वाटतो की दीड वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ तीनशे ग्रामसभांचं सक्षमीकरण आमचं पूर्ण झालं आहे. एक आठवड्याचं त्यांचं प्रशिक्षण विद्यापीठात होतं आणि दोन आठवड्यांचं प्रशिक्षण वास्तविक शिवारामध्ये होतं. ह्याचा ज्याला आपण इम्पॅक्ट म्हणतो, असर म्हणतो, हा असर काय झाला आहे तर यावर्षी अनेक ग्रामसभांचं उत्पन्न ह्या प्रशिक्षणामुळे वीस ते तीस टक्क्यांनी वाढलेलं आहे.
वाढ
एक सजगता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एकदा मी कलकत्त्याला एका विद्यापीठात बैठकीत होतो. मला एटापल्ली जवळच्या एका तहसीलदार साहेबांचा फोन आला की सर म्हणाले की इथले लोक आम्हाला मुरुम नेऊ देत नाही, ते म्हणतात म्हणे की हे मुरुम आमचं आहे आणि ते आम्हाला एक गोंडवाना विद्यापीठाने प्रकाशित केलेलं पुस्तक दाखवत आहेत, म्हणजे की पेसा कायदा आहे तर आमचा आहे. तर ते म्हणाले सर असं कुठे आहे? मी म्हटलं बाबा असंच आहे, तुम्ही समजून घ्या की गावातलं गौण वन ख गौण खनिज आणि गौण वनपज हे ग्रामसभेच्या मालकीचं आहे, तुम्हाला त्यांना रॉयल्टी द्यावी लागेल, मग ते नेता येईल.
मालकीचं आहे.
मग आम्ही सरकारी अधिकाऱ्यांचे सुद्धा प्रशिक्षण यामध्ये सुरू केलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अनास्था, मोठ्या प्रमाणामध्ये अज्ञान इथल्या लोकांमध्ये, सरकारी अधिकाऱ्यांमध्ये होतं. तर त्यांचीही चूक नव्हती, कारण आतापर्यंत कोणी त्याचं प्रशिक्षण दिलं नव्हतं. तर गोंडवाना विद्यापीठाने पहिल्यांदा हे सगळे प्रशिक्षण सुरू केले आणि तीनशे गावांमध्ये ते आता पूर्ण झालं आहे आणि उरलेल्या अडीचशे गावांमध्ये आमचा आता टार्गेट आम्ही ठेवलं की मे महिन्यापर्यंत आम्ही हे सुरू करू.
सर, विद्यापीठ आपल्या दारी हा पण एक उपक्रम आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. आदिवासी भागातल्या विद्यार्थ्यांच्या या सगळ्या उपक्रमाला, तुमच्या या उपक्रमाला काय प्रतिसाद कसा मिळतोय?
विद्यापीठ आपल्या गावात हा विद्यापीठाचा अतिशय नाविन्यपूर्ण आणि लक्षणीय उपक्रम आहे. इथे समस्या ही होती, मी जे तुम्हाला म्हटलं की सामान्य माणसांच्या समस्यांकडे विद्यापीठाने लक्ष दिलं पाहिजे. विद्यापीठाच्या परिक्षेत्राचा जर ग्रॉस एनरोलमेंट रेशो आपण बघितला तर तो केवळ चौदा टक्के आहे. म्हणजे चौदा टक्के तिथला तरुण हा उच्च शिक्षणामध्ये आहे, उर्वरित लोक नाही आहेत. आम्ही सर्वे केला गावांचा आमच्या एन एस एसच्या युनिटच्या मार्फत. आमचे डॉक्टर श्याम खंडारे त्याचे संचालक आहेत, त्यांनी ते अतिशय चांगलं काम मागच्या वर्षामध्ये केलं की प्रत्येक गावामध्ये कोण कोण ड्रॉपआउट आहेत आणि किती लोक ड्रॉपआउट आहेत बारावीतनं. तर ह्या ड्रॉपआउट लोकांची संख्या लक्षणीय आहे असं आमच्या लक्षात आलं आणि मग आम्ही ठरवलं की का ड्रॉपआउट आहे ते शोधायचं. कारणं अशी लक्षात आली की इथल्या लोकांना उपजीविकेसाठी दररोज सकाळी नऊ ते सहा, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या वया वेळामध्ये जंगलामध्ये जाऊन किंवा बांधकामाच्या कामावर जाऊन रोजमजुरी करण्याच्या गत्यंतर नाही आणि म्हणून ते उच्च शिक्षणाकडे येत नाही. याशिवाय गरिबी हा एक कारण आहेच. मग विद्यापीठाने असं ठरवलं की जर त्यांना नऊ ते सहा या वेळात विद्यापीठात येता येत नाही तर संध्याकाळी सहा ते नऊ ह्या वेळामध्ये विद्यापीठ आपल्या गावामध्ये जातं. त्याप्रमाणे आम्ही जांभळी गावामध्ये हा उपक्रम सुरू केला. तिथे बेचाळीस महिला आणि पुरुषांनी रजिस्ट्रेशन केलं. आज वीस एकवीस महिला पुरुष त्या प्रकल्पामध्ये आहेत.
आणि संध्याकाळी सहा ते नऊ ह्या काळामध्ये आम्ही त्यांना बी ए जनरल स्टडीजचे क्लासेस घेतो. प्रत्येक सेमिस्टरला एक स्किल कॉम्पोनंट आहे. पहिल्या सेमिस्टरला बांबू क्राफ्ट हा कॉम्पोनंट आहे. त्याची परीक्षा ही बांबू क्राफ्ट तयार करून दाखवणे असं आहे. बांबू क्राफ्टवर निबंध लिहा अशा प्रकारचा पेन पेपर परीक्षा त्याची होत नाही. आणि जांभळी गावातला हा उपक्रम बघून आणि त्याला मिळालेला प्रतिसाद बघून आम्ही अतिशय उत्साहित झालो. आणि आमचे डॉक्टर संजय गोरे हे आमचे व्यवस्थापन परिषद सदस्य आहेत, ते नगराळे हा बी बीबी ह्या गावाजवळ राहतात. गोंड पिपरी नाही, काय नाव गावाचं, अंबुजा सिमेंट कोरपना, अंबुजा सिमेंट कुठल्या गावात आहे?
कोरपणा,
को नाही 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 कोरपणाजवळच आहे.
आस आलापल्ली, कोरपणा,
तर तिथे तिथल्या कॉलेजमध्ये आमच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य गड चालतो बरोबर.
गडचांदूर
तर व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर संजय गोरे तिथल्या महाविद्यालयात शिकवतात. त्यांनी पुढाकार घेतला आणि बीबी गावामध्ये हे सुरू झालं आणि बेचाळीस महिलांनी आणि पुरुषांनी तिथे यामध्ये रजिस्ट्रेशन केलं. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आज बीबी गावामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे, आत्ता त्या गावचे सरपंच सकाळी येऊन गेले, त्या गावामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे हा प्रकल्प सुरू केला. आपणाला सांगायला म्हणजे एक आत्ताची डेव्हलपमेंट सांगायला मला आवडेल की आत्ता मी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटायला गेस्ट हाऊसला गेलो होतो, तर तिथे मला जिल्हा परिषदच्या सी ई ओ आयुषी सिंग भेटल्या. त्यांनी या उपक्रमाबद्दल जाणून घेतलं आणि त्या म्हणाल्या की सर, जिल्हा परिषदसुद्धा तुमच्यासोबत या उपक्रमामध्ये जोडण्यासाठी इच्छित आहे आणि लवकरच मला वाटतं या आठवड्यात आमचा त्यांच्याशी एम ओ यू होईल आणि अनेक गावं आम्ही विद्यापीठ आपल्या गावात ह्या कल्पनेच्या अंतर्गत आणू शकू.
आम्हाला इच्छुक आहे. सर, विद्यापीठाने एक नवीन योजना सुरू केली, ट्रायसेप सेंटर. तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातले जे नवउद्योजक आहेत त्यांना याचा काय उपयोग होईल आणि त्यांच्या माध्यमातून काय नवीन योजना तुमच्या डोक्यामध्ये आहे?
ट्रायसेपचा लॉंग फॉर्मच खूप सुंदर आहे, ट्रायबल कम्युनिटी एंटरप्रेनरशिप फाउंडेशन. म्हणजे ट्रायबलची जी कम्युनिटी आहे, त्यांचा जो समाज आहे, हा समाज पूर्ण एंटरप्रेन्युअरशिप खाली आला. म्हणजे एका माणसाला उद्योजक नाही बनवायचा, तर पूर्ण समूहाला उद्योजक बनवायचा.
पूर्ण परिवार.
कारण इथे आपण अनेक गावांमध्ये गेलो तर एक एक गाव हे एका एका प्रकारच्या कौशल्याने परिपूर्ण आहे. उदाहरणार्थ आम्ही त्या दिवशी चामर्डा गावामध्ये गेलो तर तिथल्या पासष्ट सत्तर महिला ह्या सागवानच्या लाकडाचे क्राफ्ट तयार करतात आणि ते अतिशय उत्तम क्राफ्ट आहे.
अच्छा,
त्याला थोडंसे फिनिशिंग टचेस दिले तर वर्ल्ड मार्केटमध्ये ते क्राफ्ट अतिशय चांगल्या किमतीमध्ये विकले जातात. तर अशा पूर्ण समूहाला आम्ही आता उद्योजकतेकडे नेतो आहे. ही ट्रायसेपची बेसिक कन्सेप्ट आहे. आत्ता आमच्याकडे बत्तीस इन्क्युबेटर्स जे आहेत ते रजिस्टर झालेले आहेत आणि त्यांना आता पुढच्या स्टेजला सहा आमचे जे उद्योजक आहेत ते पुढच्या स्टेजला म्हणजे एल एल पीच्या स्टेजला गेलेले आहेत आणि हळूहळू साधारण बारा ते पंधरा उद्योजक आमचे एल एल पी होतील आणि सरकार जो आम्हाला पैसा देणार आहे तो पैसा ह्या सगळ्या उद्योगांना सीड फंड म्हणून आम्ही देऊ आणि त्यांचा उद्योगाचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्या प्रॉडक्ट मार्केटिंगची सुद्धा जबाबदारी गोंडवाना विद्यापीठाने घेतली आहे. त्याच्यामार्फत इथले प्रॉडक्ट्स देशात आणि देशाच्या बाहेर जातील हा एक भाग आहे, पण त्याच वेळेला इथल्या कम्युनिटीजला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक त्यांचा भार कमी होईल आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढेल असा विद्यापीठाचा समज आहे.
सर, दुसरा प्रश्न असा की हे पहिलं विद्यापीठ आहे की ज्या विद्यापीठाने एक रेडिओ केंद्र सुरू केलं आहे, काय कल्पना आहे आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
हो, आमच्याकडे प्राध्यापक डॉक्टर शिंदखेडे म्हणून एक प्राध्यापक आहेत मास कम्युनिकेशन डिपार्टमेंटला. एक दिवस ते म्हणाले की आपण रेडिओ सुरू करूया. म्हटलं काय करायचं आहे रेडिओ सुरू करून? ते म्हणाले सर, आपले जेवढे रोजच्या रोजचे डेव्हलपमेंट्स असतात हे डेव्हलपमेंट आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत आणि समाजापर्यंत गेले पाहिजे. उदाहरणार्थ जांभळीसारख्या खेड्यात आपण रोज जाऊ शकत नाही, ते टेलिफोनचंही नेटवर्क नाही, म्हणजे मोबाईलचंही नेटवर्क नाही, मग त्यांच्याशी संपर्क कसा होणार रोज? तर म्हणे या इंटरनेट रेडिओच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्याजवळ मोबाईल आहे, अँड्रॉइडचे मोबाईल, त्याच्यावर जर हे ॲप डाउनलोड केलं तर त्याच्या माध्यमातून हा आपला संपर्क होऊ शकतो. म्हणून आमच्या सगळ्या सूचना, घडामोडी, गावातल्या घडामोडी, जिल्ह्यातल्या घडामोडी ह्या सगळ्या ग्रामस्थांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून हा गोंडवाना रेडिओ नावाचा इंटरनेट रेडिओ आमच्या फॅकल्टीने सुरू केला. मी आमच्या फॅकल्टीचं खरोखर त्यांच्या कल्पनाशक्तीचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदनही करतो की त्यांनी इतका सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे.
सर, विद्यापीठाचं उपकेंद्र चंद्रपूरला सुरू व्हावं या दृष्टीने मोठ्या सगळ्यांची मागणी आहे, कारण एक भाग असा पडतो या दोन्ही जिल्ह्याच्या अनुषंगाने की जे यांना विद्यापीठात यायला इथे यायला खूप दूर पडतं, अंतर फार जास्त पडतं. तर या दृष्टीने चंद्रपुरातलं उपकेंद्र कधीपर्यंत सुरू होईल?
चंद्रपूरातल्या उपकेंद्रासाठी आठ एकर जागा सन्माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी विद्यापीठाला दिलेली आहे. शासनाने त्यामध्ये अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि मला सांगायला आनंद होतो की चंद्रपूरचे सन्माननीय मंत्री महोदय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी यामध्ये अतिशय मोठा पुढाकार घेतला आणि ती आठ एकर जागा विद्यापीठाला मिळवून दिली आहे. त्या आठ एकर जागेच्या संदर्भामध्ये एकशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा प्र प्रस्ताव आपण पी डब्ल्यू डी विभागाच्या मार्फत सर सरकारला सादर केलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे हाय पॉवर कमिटीमध्ये हा प्रस्ताव पास झालेला असून त्या प्रस्तावाची मंजुरी आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. तो प्रस्तावाला मंजुरी आल्याबरोबर चंद्रपूरच्या उपकेंद्राचं काम आपण सुरू केलं.
सर, सध्या राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण जे सुरू आहे, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने विद्यापीठाने काय पावलं उचलली आहेत आणि त्या अनुषंगाने अभ्यासक्रमात बदल झालेले आहेत का? सगळ्या महाविद्यालयात म्हणजे विद्यापीठाशी संलग्न असलेल्या सगळ्या महाविद्यालयामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सगळे अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत का?
नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुसरणाने महाराष्ट्र सरकारने असं ठरवलं होतं की दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये पदव्युत्तर विभागांना नवीन शैक्षणिक धोरण लागू करायचं, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करायचं. त्याप्रमाणे गोंडवाना विद्यापीठाने पदव्युत्तर विभागांना सगळ्या महाविद्यालयांच्या आणि विद्यापीठाच्या सुद्धा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लागू केलेलं आहे. पहिल्या सेमिस्टरमध्ये त्याचा फारसा फरक जाणवणार नाही, पण दुसऱ्या सेमिस्टरच्या एंडला ज्यावेळेला मुलांना इंटर्नशिप मिळेल त्या इंटर्नशिपमध्ये मात्र मुलांना निश्चितपणे फायदा होईल. इंटर्नशिपसाठी गोंडवाना विद्यापीठाने अतिशय अभिनव संकल्पना राबवलेली आहे. सगळ्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये विपुल प्रमाणामध्ये सरकारी कार्यालय आहे. त्या सरकारी कार्यालयांची समस्या अशी आहे की त्यांच्याजवळ मनुष्यबळ नाही. विद्यापीठाची समस्या अशी आहे की त्यांच्याजवळ पंधरा ते वीस हजार हे मनुष्यबळ आहे, त्यातही पोस्ट ग्रॅज्युएशनला शिकणारे चार ते पाच हजार विद्यार्थी आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांना सरकारी कार्यालयांमध्ये इंटर्नशिप आम्ही देणार आहोत आणि आता फक्त त्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या स्टायपेंडची व्यवस्था करण्याचं सुरू आहे. डी सी एम साहेबांशी आता माझं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं, ते म्हणाले की तुम्ही मुंबईला या, या विद्यार्थ्यांच्या स्टायपेंडसाठी आम्ही काही विशेष व्यवस्था तुम्हाला करून देऊ या जिल्ह्यातल्या. आणि ती व्यवस्था झाली की मे महिन्यामध्ये जे इंटर्नशिप मिळतील त्यात मला वाटतं प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही दोन ते तीन हजार रुपये महिना ह्यामध्ये देऊ शकू, अशी इंटर्नशिपची सुद्धा व्यवस्था राष्ट्रीय शैक्षिक धोरण दोन हजार वीसमध्ये गोंडवाना विद्यापीठाने केलेली आहे. आणि पदवीच्या अभ्यासक्रमासाठी शासनाचं जे धोरण आहे त्याप्रमाणे चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक व शैक्षणिक वर्षामध्ये ते सुरू करायचं आहे. त्यासाठी पदवीला येणारे जे बारावीचे विद्यार्थी आहेत त्या बारावीच्या विद्यार्थ्यांचं स्कूल कनेक्ट हे अभियान गोंडवाना विद्यापीठ सुरू करत आहे. आणि इतक्या मोठ्या परिसरामध्ये स्कूल कनेक्ट करायचं म्हणजे मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ लागणार आहे. त्या मनुष्यबळाचं ट्रेनिंग, प्रशिक्षण हे आता अकरा तारखेपासून आम्ही सोमनाथ इथे आयोजित केलं आहे आणि पंधरा तारखेपासून आम्ही गटागटाने त्या त्या ठिकाणच्या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना बोलवून नेमकं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण काय आहे, त्यांना फर्स्ट सेमिस्टरला गेल्यानंतर काय बघावं लागणार आहे, कशा प्रकारचे कोर्सेस राहणार, कसे प्रोग्राम राहणार, त्यात त्यांचा कसा फायदा आहे, त्यांना स्किल कसं मिळणार आहे आणि त्यांना रोजगार कसा मिळणार आहे, या संदर्भातला अवेअरनेस प्रोग्राम हा आम्ही या पंधरा जानेवारीपासून सुरू करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न, विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून तुम्ही या संपूर्ण पट्ट्यातल्या विद्यार्थ्यांना नेमकं काय सांगाल?
सगळ्या विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे की बाबा रे, केवळ वर्गातल्या शिकवण्यावर अवलंबून राहू नका. कारण तुम्ही समजा केवळ वर्गातल्या शिकवण्यावर अवलंबून राहाल आणि उद्या तुम्हाला जर रोजगार मिळाला नाही तर तुम्ही शिक्षणाला दोष देता, पण शिक्षणाला दोष देऊन तुमच्या जीवनाच्या समस्या सुटणार नाही. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःकडे महाविद्यालय बाह्य समाजातलं कौशल्य निर्माण करण्याचा प्रयत्न करा आणि हे कौशल्य जर आलं तर तुम्हाला सहज रोजगार मिळेल. आणि समाजातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर जर तुम्ही उपाय देऊ शकाल, जसा आमचा एक प्रोग्राम आहे स्पार्कचा programme, social programme on removal of addiction in community, आम्ही सर्च सोबत करतो. त्यामध्ये व्यसनाधीनतेवरचा हा प्रोग्राम आहे. तर व्यसनाधीनता ही समस्या सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना आता रोजगार मिळाला आहे. अनेक एन जी ओमध्ये आमच्या विद्यार्थ्यांची आता मागणी वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्याला सोशल एंटरप्रिन्युअरशिप म्हणतो, याकडे आमच्या विद्यार्थ्यांनी वळावं. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये विपुल सोशल एंटरप्रिन्युअरशिप होऊ शकते, इतका मोठा निसर्ग आहे, त्याचा फायदा घ्या, पर्यटन शिका, बाहेरच्या लोकांना पर्यटनासाठी इथे या आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. केवळ दुसऱ्या कोणाच्यावर अवलंबून राहून तुमचा रोजगार होईल या समाजामध्ये राहू नका. कौशल्य निर्माण करा आणि त्यासाठी विद्यापीठाच्या सोयीसुविधांचा पूर्ण फायदा करून घ्या, असं अपील, असं आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करतो.
खरं तर अतिशय आदिवासी भाग म्हणून गड गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं जातं, महाराष्ट्राचं शेवटचं टोक म्हणून याच्याकडे बघितलं जातं, नक्षल प्रभावित परिसर म्हणून या गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं जातं. परंतु अतिशय दूरदृष्टिकोन ठेवून विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने काय देता येईल, काय नवीन देता येईल यासाठी विद्यापीठ काय करते आहे आणि या आदिवासी पट्ट्यात असलेलं, नक्षल प्रभावित पट्ट्यात असलेलं हे गडचिरोली विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ नेमकं काय दृष्टिकोन घेऊन पुढे जात आहेत यावर कुलगुरू आदरणीय डॉक्टर प्रकाश बोका प्रशांत बोकारे यांनी यावर एक छान प्रकाश टाकलाय. सर, आपण आमच्या Adhunik Kesari या चॅनलला आपण दिलेली ही मुलाखत याबद्दल आम्ही आपले आभार मानतो आणि मला संपूर्ण दर्शकांना सांगायला आवडेल की एक अतिशय चांगलं विद्यापीठ म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे विद्यापीठ नावारूपाला येत असतानाच त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी कसं काय आपला दृष्टिकोन ठेवावा यावरही त्यांनी प्रकाश टाकलाय. आपण परत एकदा नवीन एखाद्या चेहऱ्यासोबत लगेच भेटूया. आधुनिक केसरीसाठी श्याम मेळाव, चंद्रपूर.